हाय गाईज, सो आज आपण डिस्कस करणार आहोत B M S B H M एसच्या स्पॉट राऊंडबद्दल. कारण की एक न्यूज पे न्यूजपेपरमध्ये एक न्यूज आली होती एक साधारणतः एकोणतीस तारखेला. आज आपण तेच डिस्कस करणार आहोत, त्या न्यूजमध्ये काय होतं आणि स्पॉट राऊंड होणार आहे का नाही. कारण की स्पॉट राऊंड जर होणार असेल, आता स्पॉट राऊंड सर्व तुमच्यावरती डिपेंड आहे गाईज. तो कसा आता आपण तेच डिस्कस करणार आहोत. कारण की शेवटी तुम्हाला जे सांगेल, जर तुम्ही ते करताल तर शंभर टक्के स्पॉट राऊंड हा होऊ शकतो. मी तुमची एवढी हेल्प करू शकतो, कारण की N M N M C नाहीतर सी ई टी सेलला मी मेल करून मी ते करू शकतो. तर आता आपण डिस्कस करणार आहोत की आपल्याला काय काय करायचं आहे. आजचा आपला टॉपिक काय आहे तेच पाहणार आहोत. ओके गाईज, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S spot round होणार आहे का नाही, स्पॉट राऊंड होणार आहे का नाही. कारण की खूप विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये आहेत की स्पॉट राऊंड होणार आहे का नाही. कारण की न्यूजपेपरमध्ये काय न्यूज आलेली आहे आता तेच सांगतो तुम्हाला, न्यूजपेपरमध्ये काय न्यूज आलेली आहे. ओके सो गाईज, सकाळ न्यूजपेपरमध्ये आहे ना, सकाळ न्यूजपेपरमध्ये एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला एक न्यूज आली होती. दोन हजार चोवीस सत किती एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळ पेपरमध्ये एक न्यूज आली होती. न्यूज काय, टॉपिक बघा, हेडलाईन काय आहे, मेडिकल कोर्सेस ॲडमिशनबद्दल आहे. N C I S M N C I S M and C E T सेलच्या नोटीसची प्रतीक्षा कायम आहे. म्हणजे विद्यार्थी, parents as well as college देखील वेट करत आहे की नोटीस कधी येईल. लक्षात गाईज की सर्वांना नोटीसची प्रतीक्षा आहे की कधी येईल नोटीस. कारण की काय काय झालेलं आहे आता आपण ते डिस्कस करणार आहोत. कारण की सकाळ न्यूजपेपरमध्ये ही हेडलाईन आलेली होती. यानंतर मी तुम्हाला शेअर देखील करेल, तुम्ही स्वतः ते वाचा. पण मी थोडेसे मेन टॉपिक काढलेले आहेत, आपण तेच डिस्कस करणार आहोत. Okay guys, so guys college काय म्हणत आहे मी तुम्हाला अगोदर ते सांगतो, त्यानंतर सी ई टी सेलचं म्हणणं काय आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, आणि सहा तारखेला देखील हेअरिंग आहे, ती देखील कॉलेजनंच हेअरिंग कॉलेजच गेलेली आहे. खूप डेट वाढलेली आहे, पन्नास पन्नास दिवस प्लस डेट गेलेली आहे, म्हणजे पन्नास दिवस होऊन गेले, आणखीन अद्याप कोणतीही नोटीस आलेली नाहीये. आलं लक्षात? सो गाईज, सी कॉलेजचं म्हणणं काय आहे, स्पॉट राऊंड घ्या. कॉलेज काय म्हणत आहे सी ई टी सेलला की स्पॉट राऊंड घ्या, तुम्ही डायरेक्टली स्पॉट राऊंड घ्या. पण सी ई टी सेल काय म्हणत आहे, फक्त आम्ही राऊंड कंडक्ट करू शकतो, फक्त राऊंड कंडक्ट करू शकतो. हा मॅटर आहे क्लिअरली क्लिअरली हाच मॅटर आहे. त्यामुळे C E T sale round घेत नाहीये. कारण की कॉलेज काय म्हणत आहे स्पॉट राऊंड घ्या, आणि सी ई टी सेल काय म्हणत आहे आम्ही डायरेक्टली राऊंड घेणार, स्पॉट राऊंड घेणार नाहीयेत. हा लक्षात, हा टॉपिक आहे. त्यानंतरचं काय आहे, गुजरातला आहे ना, सर्वजणांना माहीतच आहे, गुजरातला परमिशन भेटलेली आहे. गुजरातला आहे ना राऊंड घेण्यासाठी मान्यता भेटलेली आहे, परमिशन भेटलेली आहे, पण त्यांनी नोटीसच काढली नाही. तिकडून देखील नोटीस आली नाहीये, तिकडून देखील नोटीस आली नाही. आता म्हणणं काय होतं, गुजरातला जर नोटीस भेटलेली आहे, नोटीस म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, या ही ही जी न्यूज आलेली आहे ना त्याच्या खाली हे लिहिलेलं आहे, तुम्ही डिटेल्स वाईज वाचा, मी फक्त तुम्हाला समजून सांगतो की काय काय आहे, कसं कसं आहे. ओके, गुजरातचं झालं. आता सर्वांना वाटलं गुजरात आला म्हणजेच अन्य राज्य कोणते, महाराष्ट्र असेल, कर्नाटका असेल, मध्य प्रदेश असेल, यांचे देखील आपल्याला अपडेट येतील वाटलं, पण अपडेट ह्याचे आले नाहीयेत, ह्याचे देखील अपडेट आले नाहीयेत. हे इम्पॉर्टंट होतं, पण ह्याचे देखील अपडेट आलेले नाहीयेत. वाटलं आपल्याला गुजरातचा राऊंड होईल, तो देखील झालेला नाही, फक्त इकडचा राऊंड झालेला आहे. इकडचाच राऊंड म्हणजे कोणताच राऊंड झालेला नाहीये. आलं लक्षात? गुजरातचा राऊंड होणार आहे असं आपल्याला वाटलं वाटलं होतं, गुजरातचा राऊंड होत आहे तिकडं, पण तिकडून देखील परमिशन भेटली नाहीये. त्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, भोपाळा यांना देखील परमिशन भेटलेली नाहीये. आपल्याला गुजरातला भेटली असं वाटलं, पण खालच्या राज्याला पण भेटेल असं वाटत होतं आपल्याला, पण त्यांना देखील परमिशन भेटलेली नाही. आलं लक्षात? त्यानंतर आता नवीन सहा कॉलेज आलेले आहेत, सर्वांना माहीत आहे, त्यांना मान्यता भेटलेली आहे. नवीन सहा कॉलेजला मान्यता भेटलेली आहे. आता नवीन सहा कॉलेजला मान्यता भेटलेली आहे, पण खूप उशिरा भेटली त्यांना, खूप उशीर झाला ना. ऑलमोस्ट एक साधारणतः नाईन्टी फाय पर्सेंट काउन्सिलिंग संपल्यानंतर नवीन सहा कॉलेजला परमिशन भेटली. त्यामुळे आहे ना थोडीशी थोडासा उशीरच झाला त्यांना सहा कॉलेजला येण्यासाठी, त्यामुळे थोडीशी प्रॉब्लेम येणारच पुढे देखील. आता पाहू, ते कॉलेज जर आले तर जास्तीत जास्त एक सातशे आठशे हजारापर्यंत जागा पॉसिबल होऊ शकतात, ते कॉलेज जर आले तर, सहा कॉलेज आले तर. आलं लक्षात? आता बघू काय राऊंड होतो का नाही, नवीन कॉलेज येतील का नाही. आलं लक्षात? सो गाईज, त्यानंतर लास्ट लास्ट मंथमध्ये दहा कॉलेज आले होते नवीन, म्हणजे साधारणतः तिसऱ्या राऊंडला आठ कॉलेज आणि चौथ्या आणि पाचव्या राऊंडला दोन कॉलेज, ओव्हरऑल आहे ना दहा कॉलेज आले होते. पण त्याच्या देखील सीट्स शिल्लक राहिली आहेत, त्याच्या देखील सीट्स शिल्लक राहिलेले आहेत. याच्या अगोदरच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी सर्वांना तेच सांगितलेलं आहे, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सर्वांना तेच सांगितलेलं आहे B M S B H M S बद्दल. आलं लक्षात? तर तेच सांगतो तुम्हाला क्लिअरली की नोटीस आल्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाही. मॅनेजमेंटने तुम्ही करू शकता, फक्त कॉलेजला बोलून ठेवा. आलं लक्षात? सो गाईज, त्यानंतर स्पॉट राऊंड घेण्यात यावा. आता माझं म्हणणं कसं माहिती आहे का, स्पॉट राऊंड घेण्यात यावा, दहा फेब्रुवारीपर्यंत सर्वांचे ॲडमिशन हो होऊन जावे माझं म्हणणं. कारण की कसं आहे, आता आपणच आपल्याला आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, कारण की जोपर्यंत तुम्ही काहीतरी करत नाही तोपर्यंत आपल्याला तिथं दाखवायला येणार नाही. कारण की किती विद्यार्थी शिल्लक आहेत सी डी एस एलला, एन एम सीला माहीत नाही. त्यांना काय वाटत आहे, एक लाईक पाच टक्केच विद्यार्थी शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे ते या इकडच्या भागात दुर्लक्ष करत आहेत. कारण की तीस ते चाळीस जागा शिल्लक होत्या एम बी बी एससाठी, त्यामुळे तो पूर्णतः राऊंड रद्द झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, आपला हा व्हिडिओ आपल्याला खूप शेअर करायचा आहे आणि कमेंट देखील तुम्हाला काय करायची आहे मी तुम्हाला सांगतो. ती कमेंट प्रत्येक विद्यार्थ्यांनी करायची आहे किंवा पॅरेंट्सनी करायची आहे. तशा पद्धतीने तुम्ही जर कमेंट केली तर मी शंभर टक्के तुमची हेल्प करू शकेल की पुढच्या तीन दिवसामध्येच आपले जेवढी कमेंट्स, जेवढे व्ह्यूज जेवढे कमेंट्स आणि जेवढे व्ह्यूज, लाईक्सचा काय प्रश्न नाही आहे, जेवढी कमेंट्स आणि जेवढे व्ह्यूज, जास्तीत जास्त व्ह्यूज आणि जास्तीत जास्त कमेंट आपल्याकडे आल्या, आपल्या या व्हिडिओला आल्या, तर मी त्या व्हिडिओ थ्रू तुमचा स्पॉट राऊंड कंडक्ट करायला हेल्प करू शकतो. सो गाईज, ते सांगत आहे तुम्हाला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, शेअर करायचा, व्ह्यूज पाहिजेत आपल्याला या व्हिडिओला. मी आता सांगतो क्लिअरली, मला या व्हिडिओला व्ह्यूज खूप पाहिजेत. आणि कमेंट कमेंट काय करायची आहे तीच कमेंट करा, तुम्ही तीच कमेंट करा, जेणेकरून मला पुढे हेल्प होईल. वरी सी टी सेल असेल किंवा एन एम सी असेल किंवा N C I S M असेल, मी तुमची हेल्प करू शकतो. पुढच्या तीन दिवसामध्ये आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज आल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजेत. जेवढ्या जास्त कमेंट, जेवढ्या जास्त व्ह्यूज, तेवढं त्याच्या त्याच्यामुळे त्याचं प्रेशर वरी पडेल, त्याचं की विद्यार्थी एवढे वेटिंगवरती आहे त्यांना देखील समजेल. आलं लक्षात? त्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज आणि कमेंट्स पाहिजेत मला. आता आलं लक्षात तुम्हाला? आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, अगोदर अगोदर व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यानंतर कमेंट. आता कमेंट काय करायची आहे नीट पहा आणि मी टाईप पण करेन कमेंट काय करायची आहे, तर जशाच तशी कमेंट करा, पहिली ती कमेंट करा. आणि जर काय क्वेश्चन वगैरे विचारायचा असेल तुम्ही मला कॉल करू शकता, नाहीतर कमेंटमध्ये दुसरी कमेंट करून विचारा, पण एक कमेंट तुमची अशी पाहिजे. आता मी जी कमेंट सांगणार आहे ती मला कमेंट प्रत्येक विद्यार्थ्याची आणि प्रत्येक पालकाची पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी महाराष्ट्रामध्ये स्पॉट राऊंड हवा आहे, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल. जर तुम्ही एक साधारणतः आज आहे दोन तारीख, आज किती तारीख, दोन तारीख, तुम्ही पाच तारखेपर्यंत जरी व्ह्यूज आणि कमेंटचं काम केलं तर मग मी साधारणतः किती दहा तारखेचं बोललो ना तुम्हाला, दहा तारखेचं मी तुम्हाला आहे ना दहा तारखेचं, एक मिनिट हा, मी तुम्हाला दहा तारखेचं बोललो, दहा फेब्रुवारीपर्यंत सर्वांचेच ॲडमिशन होऊन जाऊ शकतात, सर्वांचेच ॲडमिशन होऊन जाऊ शकतात. मी माझ्या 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 विद्यार्थ्यांची मॅनेजमेंटना ॲडमिशन करत आहे, तो वेगळा भाग राहिला, पण ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर जास्त असेल किंवा मीडियम असेल, त्यांची ओळख नसेल, अशा विद्यार्थ्यांना राऊंड झाल्याशिवाय पर्याय नाही. आलं लक्षात? तर गाईज कमेंट काय करायचे आहे सा-, सांगतो आणि ते पहा. कमेंट कमेंटमध्ये तुम्हाला आहे ना काय करायचं आहे माहिती आहे का, स्पॉट राऊंड स्पॉट राऊंडसाठी मान्यता देण्यात यावी असंच लिहायचं बरं का, स्पॉट राऊंडसाठी मान्यता देण्यात यावी फर्स्ट, हा स्पॉट राऊंडसाठी मान्यता देण्यात यावी. सेकंड काय आहे, त्या ठिकाणी तुमचा स्कोर लिहायचा आहे, स्कोर डॅश तुमचा स्कोर किती का असणार, किती का असणार, दोनशे, दोनशे सत्तर, दोनशे पन्नास, एकशे चाळीस, किती का स्कोर असणार, किती का स्कोर असणार, मी का ते नंतर सांगतो तुम्हाला. आलं लक्षात? त्यानंतर admission type, admission type, admission पूर्ण लिहा, असं ॲडमिशन पूर्ण लिहा, ॲडमिशन असं पूर्ण लिहा. आणि त्यानंतर T Y P E admission type मध्ये काय लिहायचं माहिती आहे का, स्टेट, ज्यांना स्टेटचं पाहिजे त्यांनी स्टेट लिहायचं आहे, आणि ज्यांना मॅनेजमेंट म्हणजेच I Q मधून पाहिजे त्यांनी I Q लिहायचं आहे. काय म्हणतोय, ज्यांना स्टेटमधून पाहिजे त्यांनी स्टेटमधून लिहायचं आणि मॅनेज ज्यांना I Q मधून पाहिजे त्यांनी I Q म्हणजे मॅनेजमेंटमधून लिहायचं, म्हणजे ज्यांना मॅनेजमेंटमधून पाहिजे त्यांना I Q मधून टाईप करून लिहायचं आहे. ही पूर्ण कमेंट तुम्हाला टाईप करायची आहे आणि पोस्ट करायची आहे मला.
जेवढ्या कमेंट जास्त येतील तेवढा तुमचा फायदा होणार. जेवढ्या कमेंट एकाच विद्यार्थ्यांनी एकच करा, जास्त करायची गरज नाही आहे. व्ह्यूज आणि कमेंट्स आपल्याला जास्त पाहिजेत, व्ह्यूज आणि कमेंट्स जास्त पाहिजेत. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही तुमच्याच हातावरती आहे हा आता राऊंड होणार की नाही. जर जेवढे व्ह्यूज आणि जेवढे कमेंट्स येतील तेवढा तुमचा फायदा होईल. आलं लक्षात? हा शेवटचा प्रयत्न असेल माझा, त्यानंतर मी काहीच करू शकणार नाहीये. साधारणतः पाच तारखेपर्यंत तुम्ही एवढी हेल्प केली तर मग पुढच्या सात तारखे सात ते आठ तारखेपर्यंत मी तुम्हाला कन्फर्म सांगेलच आणि तुमची शंभर टक्के मी हेल्प करेन. ओके. आणि ज्या दोनशे एकोणनव्वद कट ऑफ केला होता, दोनशे एकोणनव्वद कट ऑफ गेला होता, तर दोनशे पंच्याहत्तरच्या विद्यार्थ्यांनी स्टेट टाका, दोनशे पंच्याहत्तरच्या वरच्या विद्यार्थ्यांनी स्टेट टाका, स्टेटमधून तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांनी आय क्यूमधून टाका. आय क्यूमधून जर टाकलात तर खूप फायदा होईल आय क्यूमधून टाकलात, कारण की मॅनेजमेंट सीट असतील तर ॲटोमॅटिक राऊंड कंडक्ट केला जाईल. त्यामुळे लक्षात काय करायचं आपल्याला आय क्यूमधून टाकायचं आहे. संपूर्ण सांगितलेलं आहे तुम्हाला काय काय प्रो प्रॉब्लेम आलेली आहे. सकाळचं वृत्त म्हणजे सकाळचं न्यूजपेपरचा पहिलं पेज तुम्हाला मी शेअर करेलच, नाहीतर स्क्रीनशॉट पाठवेल या व्हिडिओच्या खाली. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करा, मेसेजमध्येच बोला तुम्ही. जर जर थोडंसं इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता, पण जर कॉल उचलण्यात नाही आला तर सॉरी गाईज, कॉल उचलण्यात जर नाही आला तर सॉरी गाईज, कामात असेल तर तुम्ही मला डायरेक्टली मॅ व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा, सर इम्पॉर्टंट बोलायचं आहे, कॉल बॅक कॉल करा, म्हणून मी कॉल करेन तुम्हाला. काळजी करायची काही गरज नाही आहे. एक साधारणतः तुम्ही पंधरा दिवस एक दहा दिवस जरी दिले तर आपला स्पॉट राऊंड कंडक्ट होऊ शकतो. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.